नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज नेमकं कोणत्या बाजार समितीत मिळाला अधिक दर, चला तर माहिती पाहूया. बाजार समिती शहादा, आवक दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे नव्वद, कमाल दर सात हजार दोनशे छप्पन, सर्वसाधारण दर सात हजार. बाजार समिती पुणे, छत्तीस क्विंटल आवक, किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास. बाजार समिती माजलगाव, आवक सहाशे एकवीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर पाच हजार सातशे एक, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. बाजार समिती हिंगोली, सहाशे पन्नास क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचवीस. बाजार समिती कारंजा, आवक एक हजार पन्नास क्विंटल, किमान दर आठ पाच हजार आठशे नव्वद, कमाल दर पाच हजार आठशे नव्वद आणि सर्वसाधारण दर देखील पाच हजार आठशे नव्वद. तसेच बाजार समिती करमाळा, आवक छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. बाजार समिती रिसोड, आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार सातशे ऐंशी, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे चाळीस. बाजार समिती राजुरा, पंचावन्न क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, कमाल दर पाच हजार सातशे तीस, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. बाजार समिती राहता, आवक सहा क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे पन्नास, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. तसेच बाजार समिती चोपडा, सहाशे क्विंटल आवक, किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार पाचशे एक, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे. बाजार समिती जळगाव, चोवीस क्विंटल आवक, किमान दर छत्तीसशे, कमाल दर सहा हजार एकशे पाच, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास. बाजार समिती जळगाव म्हसावद, आवक बारा क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील पाच हजार चारशे. बाजार समिती चोपडा, चारशे क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सातशे सव्वीस, कमाल दर सहा हजार एकशे तेहतीस, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे बेचाळीस. तसेच बाजार समिती वाशिम, तीनशे क्विंटल आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर सहा हजार एकशे साठ, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक साठ क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. तसेच बाजार समिती अळमनेर, आवक पंचवीसशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर पाच हजार आठशे सव्वीस, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे सव्वीस. बाजार समिती चोपडा, आवक तीनशे क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे पंच्याऐंशी, कमाल दर पाच हजार आठशे शहाऐंशी, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे एक्कावन्न. बाजार समिती मलकापूर, आवक पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास. तसेच बाजार समिती दिग्रस, आवक एकशे सत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पंचवीस, कमाल दर पाच हजार सातशे दहा, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याऐंशी. तसेच बाजार समिती पारोळा, नऊ क्विंटल आवक, किमान दर तीन हजार आठशे वीस, कमाल दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे वीस. बाजार समिती सोलापूर, आवक तीनशे क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, कमाल दर पाच हजार नऊशे पंचावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. बाजार समिती उमरगा, सहा क्विंटल आवक, किमान दर पाच हजार पाचशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. बाजार समिती चोपडा, चाळीस क्विंटल आवक, किमान दर अकरा हजार चारशे अकरा, कमाल दरचे अकरा हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर देखील अकरा हजार चारशे अकरा. बाजार समिती अकोला, बारा क्विंटल आवक, किमान दर पाच हजार सहाशे, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. बाजार समिती अळमनेर, आवक तीन हजार क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे, कमाल दर सात हजार एकशे छत्तीस, <clears throat> तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे छत्तीस. बाजार समिती तुळजापूर, आवक पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार सहाशे.